नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सगळे? मस्त मजेत. आता मी यूट्यूब फॅमिली म्हटल्यानंतर तुम्ही सर्वजण जेवढा पण आपला यूट्यूबचा ऑडियन्स आहे ती सर्वजण फॅमिलीच आहे. आणि फॅमिलीमध्ये जर एखाद्याला दुखापत झाली किंवा काही समस्या आली तर एकमेकांना शेअर करतो. त्याच पद्धतीनं मी माझ्या पर्सनल लाईफबद्दल ज्या काही गोष्टी आहे मी तुम्हाला शेअर करत असतो. त्याच पद्धतीने भावाचे जे ब्लॉग्स आहेत, भावाने काय ब्लॉगमध्ये मी त्याचा ब्लॉग बघितला नाही, पण पूजा सांगत होती ती बऱ्याच, आणि त्याच्या व्हिडिओच्या खालच्या पण कमेंट मी बऱ्याच वाचल्या की कमेंट करणाऱ्यांबद्दल त्याने काहीतरी निगेटिव्ह अपशब्द वगैरे काहीतरी वापरलेले आहेत. मी काय बघितला नाही व्हिडिओ तरी पण, आणि ॲक्च्युली मला त्याचे व्हिडिओ पण बघू वाटत नाही, तर म्हणजे ते बऱ्याच काय ते पूजाच बघत असते ते व्हिडिओ. आणि आपण यूट्यूबवरती ह्या सगळ्या गोष्टी मांडत असतो, आपल्या ऑडियन्सला सांगत असतो, का तर आपण त्यांच्याकडनं काहीतरी सजेशन घेण्यासाठी किंवा त्यांचे विचार म्हणजे आपल्याबद्दल काय आहेत, किंवा आपण जे विचार यूट्यूबला मांडतो किंवा घरातल्या गोष्टी सांगतो त्याच्यावरती लोक काय प्रतिक्रिया देतात, या प्रत्येक कमेंट वाचून आपण त्याच्यातून पॉझिटिव्हिटी घ्यायची असते. आणि तुम्ही काय आम्हाला वाईट बोलत नाही, जरी वाईट बोलले तर त्याच्यातून काहीतरी एक चांगला हेतूच असतो आम्हाला समजवण्याचा, सांगण्याचा. पण त्या कमेंटला जास्त रिप्लाय न देता, म्हणजे जास्त न रागवता त्याला एक पॉझिटिव्ह घ्यावा असं मला वाटत असतं. पण काय काय वेळेस मी पण हायपर होतो आणि एखाद्या कमेंटवरती मी पण व्हिडिओ बनवतो. पण भावाने असं केलं की बऱ्याच कमेंटला कमेंट करणाऱ्यांना काही काय बोललं आहे, तर मी परत दुसऱ्या पण व्हिडिओ खालचे कमेंट वाचले की बऱ्याच लोकांना वाईट वाटलं. तर माझा फक्त या व्हिडिओतून एवढंच सांगणं आहे, मी छोटासाच व्हिडिओ बनवत आहे की जेवढ्या पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधील मेंबरचं किंवा ताई कोण आईच्या वयाचं असेल, कोण भावाच्या वयाचं असेल किंवा कोण वडिलांच्या वयाचं, कोण म्हणजे बऱ्याच यूट्यूब फॅमिलीमध्ये आता सगळेच असतील, त्या सर्वांची मी माफी मागतो भावाच्या वतीनं, कारण त्याच्याकडून काय अपशब्द गेले असतील. मला माझी यूट्यूब फॅमिली जपायची आहे, कारण तुम्ही आहात, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, आमचे व्हिडिओ बघता, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आपण कसं ग्राहक देवता भवा असं म्हणतो, एखाद्याने जर कुठलं शॉप टाकलं असेल किंवा काय टाकलं असेल तर आपण ज्याच्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत त्यांना आपण एक देवाचा दर्जा दिला पाहिजे, म्हणजे पूजलं पाहिजेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. काय काय वेळेस हा मी आता तुम्ही म्हणताल हा तू पण असं तसं बोलतो, हा ठीक आहे, काही वेळेस म्हणजे विनाकारण एखादा जर त्रास देत असलो कमेंट वगैरे करून तर मी पण हायपर होऊन एखाद्या कमेंटवरती व्हिडिओ बनवतो. पण असं सर्रास प्रत्येक यूट्यूब फॅमिलीला मी अशा काही गोष्टी बोलत नाही, पण त्या भावाकडनं चुकून झाल्या असतील असं मला वाटते, त्याच्यामुळं मी सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. आणि माझ्याकडनं पण काय बोलताना वगैरे होत्यात अशा गोष्टी, तरी मी पण आजच या ठिकाणी तुमची माफी मागतो, कारण एक बॉन्डिंग झालेलं असतं.
भले मी तुम्हाला नसल बघत, पण तुम्ही मला रोज बघता. मी तुम्हाला नसल ओळखत, पण तुम्ही मला ओळखता. ही सगळी एक सोशल मीडियाची कमाल आहे. एक यूट्यूब फॅमिली आपल्याला मजबूत आणि स्ट्रॉंग आणि मोठी करायची आहे. जशी माझ्या घरामध्ये माझी फॅमिली आहे, आई वडील, कृष्णा, पिऊ, बायको वगैरे, तशीच सगळी माझी फॅमिली आहे. तर त्यांचं माझं त्यांचं मन दुखवण्याचा माझा कोणताही हेतू नसतो आणि माझ्या घरातल्या कोणत्या सदस्याकडून जर मन दुखलं असेल तर मी माफी मागतो. धन्यवाद. एवढंच बोलायचं होतं.